सेनगाव तालुक्यातील सापटगाव ग्रामपंचायतच्या वतीने गावात अनेक विकास कामांना सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी सरपंच वसंतराव अवचार यांनी भूमिपूजन करून कामांना सुरुवात केली. सापटगाव येथील ग्रामपंचायतच्या वतीने विकास कामांना सुरुवात करण्यात आली. सरपंच वसंतराव यांनी मुंबई या ठिकाणी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि दादा भुसे यांची भेट घेऊन स्थानिक निधीतून सापटगाव ग्रामपंचायतला अनेक विकास कामे आणली असून या विकास कामांना सुरुवात करण्यात आली. गावांमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून रस्त्याची दुरावस्था झाली असून सरपंच वसंतराव अवचार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दादा भुसे यांची भेट घेऊन अनेक विकास कामे गावात आणून त्या विकास कामांचे भूमिपूजन करून सुरुवात करण्यात आली. यावेळी सीसी रस्ते आणि पेवर ब्लॉक रस्त्याला सुरुवात करण्यात आली आहे. प्रतिनिधी महादेव हरण, NTV news Marathi, Sengaon, Hingoli.